Audio Jungle. Audio Jungle.
खानापुरात बुधवारी स्वयंभू गणपतीची यात्रा. दक्षिण सोलापूर तालुक्यातील खानापूर येथे बुधवार दिनांक पंधरा जानेवारी रोजी स्वयंभू गणपती यात्रेनिमित्त विविध धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. खानापूर येथील भीमा नदीच्या पात्रात जागृत स्वयंभू गणपतीचे स्थान आहे. नदीपात्रात असलेल्या स्वयंभू गणपती नवसाला पावणारा बाळगणपती म्हणून प्रसिद्ध आहे. दरवर्षी मकर संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी या ठिकाणी मोठी यात्रा भरते. यंदा बुधवार दिनांक पंधरा जानेवारी रोजी सकाळी नऊ वाजता उत्सवमूर्ती श्रींची महापूजा खासदार प्रणिती शिंदे, आमदार सुभाष देशमुख यांच्या हस्ते संपन्न होणार आहे. यावेळी शहर उत्तरचे आमदार विजयकुमार देशमुख, माजी आमदार शिवशरण अण्णा पाटील, माजी आमदार रतिकांतदादा पाटील, माजी आमदार दिलीपराव माने, श्री सिद्धेश्वर सहकारी साखर कारखान्याचे मार्गदर्शक संचालक धर्मराज काडादी, स्वामी समर्थ सूतगिरणीचे चेअरमन राजशेखर शिवदारे, बाळासाहेब शेळके, सुरेश हसापुरे, सिद्धाराम चाकोते, अमर पाटील, अप्पासाहेब पाटील वडकबाळकर यांच्या प्रमुख उपस्थितीत सदर कार्यक्रम होणार आहे.